घटना आहे विकास बनसोडे यांच्या आयुष्यातील. शनिवारी मध्यरात्री सुमारास बनसोडे यांच्या आई-वडिलांना फोन आला, तुम्ही आष्टी येथे तत्काळ या. आणि त्यानुसार बनसोडे यांचे आई-वडील भावाला घेऊन आष्टी तालुक्यातील कडा येथे पोहोचले. कडा येथील प्राथमिक रुग्णालयात पोहोचल्यानंतर बनसोडे कुटुंबाला त्यांचा मुलगा विकास मयत झाल्याचं सांगण्यात आलं. डॉक्टरांनी विकास यांचा मृतदेह आई-वडील आणि भावाला दाखवला. त्यावेळी त्यांच्या अंगावर मारहाणीच्या खुणा दिसून आल्या. शरीर पूर्णपणे काळे निळे पडले होते. त्यामुळे काहीतरी घातपात झाल्याचा संशय बनसोडे कुटुंबाला आला. त्यामुळे त्यांनी या प्रकरणी आष्टी पोलिसात गुन्हा दाखल करण्यासाठी धाव घेतली. त्या ठिकाणी भाऊसाहेब क्षीरसागर यांच्यासह 10 जणांविरुद्ध अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. जेव्हा पोलिसांनी मुळाशी जाऊन या प्रकरणाचा 2 दिवसात शोध लावला, त्यावेळी धक्कादायक माहिती समोर आली. नेमकं काय घडलं होतं विकासच्या बाबतीत ते आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. विकास बनसोडे वय 23 वर्ष हा आष्टी तालुक्यातील पिंपरी येथे राहत होता. शिक्षण सोडून दिल्यानंतर त्याने 4 चाकी गाडी चालवण्याचे शिक्षण घेतलं. त्यानंतर तो भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक चालक म्हणून कामाला राहिला. कमी वयातच त्याने भाऊसाहेब क्षीरसागर यांचं मन जिंकलं. त्यामुळे भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरातील प्रत्येक सदस्य विकास बनसोडे यांच्या परिचयाचा झाला होता. भाऊसाहेब क्षीरसागर यांनी राणी नावाची मुलगी होती. राणी आणि विकास हे दोघे एकसारख्या वयाचे होते. त्यामुळे विकास बनसोडेचं राणीबरोबर परिचय वाढल्याने दोघांमध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं. घरी आल्यानंतर राणी विकास बनसोडे यांच्याबरोबर गप्पा मारायची. सुरुवातीचे काही दिवस राणी आणि विकास हे दोघे बोलत होते. त्यांच्याबद्दल त्यांच्या लोकांना कोणताही संशय नव्हता. पण प्रत्येक दिवस दोघांमध्ये होत असलेली जवळीकता घरच्या लोकांना लक्षात येऊ लागली होती. विकास बनसोडे हा मागासवर्गीय समाजाचा असल्यामुळे त्याने आपल्या मुलीबरोबर परिचय वाढविला आहे आणि दोघांमध्ये प्रेम प्रकरण प्रस्थापित झाले आहे, तर आपल्या घराची इज्जत वेशीला टांगली जाईल असे भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरच्यांना वाटू लागलं. त्यामुळे 2-3 वर्षात भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकास बनसोडे याला कामावरून काढून टाकलं. विकास याला कामावरून काढून टाकल्यामुळे आता मुलगी राणीची अडचण निर्माण झाली होती. दोघांमध्ये जे संबंध चालू होते त्यामुळे राणी हिला विकास याच्याशिवाय करमत नव्हतं. त्यामुळे अधूनमधून विकास यांच्याशी संपर्कात होती. आता विकास याला कामावरून कमी केलं आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबाला काही धोका नसल्याचं भाऊसाहेब यांना वाटलं. विकास याने भाऊसाहेब यांच्याकडील काम सोडून दिले आणि जालना जिल्ह्यात तो एका ठिकाणीच कामाला लागला. त्या ठिकाणी कामाला राहिल्यानंतर विकास यांनी भाऊसाहेब क्षीरसागर यांची मुलगी राणीशी संपर्क ठेवला. दोघे जरी एकमेकांपासून दूर राहत असले तरी दोघांच्या प्रेमाचा पाढा वाचणं सुरू झालं होतं. राणी ही विकासच्या बरोबर बोलायची, पण याची माहिती तिने कोणालाच लागू दिली नाही. काळ पुढे सरकत होता तसं राणी आणि विकास यांच्या प्रेमात भर येऊ लागला होता. पोळच्या सणानिमित्त विकास हा गावाकडे आला. त्यामुळे राणीने त्याला भेटण्यासाठी बोलवलं होतं. मात्र घरातील लोक भेटू देणार नाही असं विकास याला वाटत होतं.
परंतु राणीने आपल्या घरच्या पाठीमागील शेतात भेटू असं विकास याला सांगितलं. त्यामुळे शुक्रवारी विकास भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घराकडे गेला. घरात कोणीच नसल्याचा अंदाज त्याने घेतला. राणी घराच्या पाठीमागे शेतात पोहोचली होती. घरात कोणी नाही याचा अंदाज विकास यांनी घेतला. त्यावेळी राणी ही घरच्या पाठीमागे शेतात पोहोचली होती. या ठिकाणी पोहोचलेली राणी विकास यांची वाट पाहत होती. काही वेळातच विकास हा शेतात पोहोचला आणि त्या ठिकाणी पीक असल्यामुळे आतमध्ये काय चालू आहे हे कोणालाच दिसत नव्हते. राणी आणि विकास हे दोघे शेताच्या मध्यभागी पोहोचले. त्या ठिकाणी दोघांनी गप्पा मारायला सुरुवात केली आणि दोघेही वयात आलेले होते. त्यामुळे राणी आणि विकास यांनी शरीर संबंध करण्याचा निर्णय घेतला. गेल्या अनेक दिवसापासून आपली भेट नाही असं म्हणून दोघांनी अंगावरील कपडे काढून टाकले आणि संबंध सुरू केले. घरात राणी दिसत नसल्यामुळे घरातील महिलांनी राणीचा शोध सुरू केला. त्याचवेळी भाऊसाहेब क्षीरसागर यांना विकास हा गावात आला असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे तेही घरी आले. मुलगी राणी कुठे आहे याबद्दल विचारणा केली, पण कोणालाच काही माहिती नव्हतं. त्यावेळी भाऊसाहेब क्षीरसागर यांनी राणीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी घरच्या पाठीमागे शेतामध्ये पीक हलत असल्याचं भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या लक्षात आलं. त्यानुसार त्यांनी शेताकडे धाव घेतली. त्यामुळे राणी आणि विकास हे दोघे संबंध करताना भाऊसाहेब क्षीरसागर यांना दिसले. मुलगी मागासवर्गीय तरुणासोबत निवस्त्र अवस्थेत पाहिल्यामुळे भाऊसाहेब क्षीरसागर यांचा पारा चढला. बाप सर्व काही पाहिलं म्हणून राणीने कपडे घातले आणि घराकडे पळाली. विकास याला कुठेच पळता येईना, कारण भाऊसाहेब क्षीरसागर यांनी त्यांना पकडून ठेवलं होतं. आम्ही तुला घरात घेतलं आणि त्याचे असे पान फिरले असे भाऊसाहेब विकास याला म्हणत होते. काही वेळातच भाऊसाहेब यांनी इतरांना बोलवून घेतलं आणि विकास याला शेतात असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवलं. त्या ठिकाणी त्या दोरी आणि वायरच्या साह्याने बेदम मारहाण करण्यात आली. त्यामुळे विकासाचे शरीर काळे निळे पडले, पण त्याचा कोणताही पश्चाताप क्षीरसागर परिवाराला झाला नाही. 2 दिवस विकास याला बेदम मारहाण करण्यात आली आणि शनिवारी त्याचा मृत्यू झाल्याचं लक्षात येताच क्षीरसागर परिवाराने विकास यांच्या मोबाईलवरून विकास यांच्या आईवडिलांना फोन लावला आणि तुम्हाला तत्काळ कडा येथे असा निरोप दिला. त्यावेळी क्षीरसागर परिवाराने विकास याला उचलून कडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. त्या ठिकाणी विकासची मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितलं. तेव्हा क्षीरसागर परिवार तिथून पळून गेला. आई वडील विकासच्या भावाला घेऊन कडा येथे पोहोचले. त्या ठिकाणी प्राथमिक रुग्णालयात गेल्यानंतर विकासचा मृतदेह त्या ठिकाणी त्यांना दिसला. त्यावेळी बनसोडे कुटुंबाने एकाच आक्रोश करायला सुरुवात केली. ज्यावेळी डॉक्टरांनी विकास याचा मृतदेह दाखविला त्यावेळी त्याच्या अंगावर काळे निळे चट्टे दिसून आले. त्यावरून कशा पद्धतीने विकासला मारहाण करण्यात आली हे कुटुंबियांच्या लक्षात आलं. बनसोडे कुटुंबियांनी तत्काळ आष्टी पोलीस ठाणे गाठले आणि त्या ठिकाणी भाऊसाहेब क्षीरसागर, स्वाती क्षीरसागर आणि सुवर्णा क्षीरसागर या तिघांसह बाबासाहेब क्षीरसागर, संकेत क्षीरसागर, संभाजी झांबरे, सचिन भवर, सुशांत शिंदे आणि बाबूसाहेब शिंदे यांच्या विरुद्ध ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणातील भाऊसाहेब, स्वाती आणि सुवर्णा या तिघांनाही पोलिसांनी अटक केली आहे. आता पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल शोध घेतला जात आहे. तेव्हा या प्रकरणात मुळाशी पोलीस पोहोचले त्यावेळी विकास आणि राणी हे शेतात जे काम करत होते त्यावरून भाऊसाहेब यांना प्रचंड राग आला आणि त्यांनी विकासला तेथेच डांबून ठेवून मारहाण केली आणि त्याचा मृत्यू झाला असे प्राथमिक अंदाजात समोर येत आहे. अशा ज्या घटना समाजामध्ये घडत आहे त्याबद्दल तुमचे काय मत आहे ते आपण कमेंटमध्ये सांगू शकता. धन्यवाद.